नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत ना? तर चला मग आज आपण बनवूया राजमा मसाला. तर राजमा मसाला भात खूप छान लागतो, पंजाबची स्पेशल डिश आहे. तरी आपण झटपट साध्या सोप्या पद्धतीने बनवूया, खूपच चविष्ट बनते. चला मग बघूया. तर इथे मी मापाच्या कपाने 1 कप भरून राजमा घेतलेला आहे. हा लाल असा डार्क कलरचा असतो, तुम्ही कुठलाही राजमा घेऊ शकता. हा मी स्वच्छ धुवून पाण्यात 7 ते 8 तास भिजून घेणार आहे. इथे 8 तासानंतर बघा राजमा छान फुललेला आहे, भिजलेला आहे. याचं पाणी आपण निथळून घ्यायचं आणि आता आपल्याला हा राजमा शिजवून घ्यायचा आहे. त्याकरता मी गॅसवर कुकर ठेवला, त्यामध्ये 1 पळी तेल टाकून घेतलं, 2 तेजपान, 2 हिरवी वेलची, 2 लवंग, 1 दालचिनीचा तुकडा असं टाकून घेतलं आणि मस्त हे परतून घ्यायचं आहे. मोठी वेलची पण टाकायची एखादी. मस्त ते परतून घेतलं की त्यानंतर यामध्ये राजमा टाकून एखाद 2 मिनटं मध्यम आचेवर परतून घ्यायचा. हा परतल्यामुळे याच्यामध्ये छान चव येते खडे मसाल्यांची. त्यानंतर यामध्ये आपण 1 कप राजमाला 2 ते 2.5 कप पाणी टाकायचं आहे. तर मी इथे पाणी टाकून घेते 2.5 कप भरून, म्हणजे राजमा बुडेल इतपत पाणी टाकायचं आहे. आणि यामध्ये आपण चवीपुरतं थोडं मीठ टाकून घ्यायचं. छान अशी उकळी येऊ द्यायची. उकळी आली की कुकरचं झाकण लावून मध्यम आचेवर आपण इथे 5 ते 6 शिट्ट्या करून घ्यायच्या आहे. तर इथे 5 शिट्ट्या मी करून घेतल्या. कुकर थंड झाल्यावर झाकण उघडलं, बघा राजमा छान शिजलेला आहे. आता आपण पुढची तयारी करूया. मिक्सरच्या भांड्यामध्ये इथे मी 2 हिरव्या मिरच्या टाकून घेतल्या, 15 ते 20 लसण पाकळ्या, 1.5 इंच आलं. इथे लसण पाकळ्या छोट्या आहेत त्यामुळे मोठ्या असल्या तर 10 ते 12 घ्यायच्या. 3 टोमॅटो बारीक कापून ते टाकून घेतले, मूठभर कोथिंबीर टाकून घेतली आणि 1 ते 1.5 असं चमचे भरून मी शिजलेला राजमा यामध्ये टाकून घेते आणि हे छान असं वाटून घ्यायचं आहे. राजमा टाकल्यामुळे आपलं हे जे राजमा मसाला होतो असं पाणी पाणी होत नाही, छान कन्सिस्टन्सी येते आपल्या मसाल्याला. तर इथे आपण आता गॅसवर कढई ठेवूया. 4 पळी तेल टाकायचं, 1 ते 2 चमचा बटर किंवा गावरानी तूप टाकून घ्यायचं, अर्धा चमचा जिरं टाकायचं. जिरं छान फुललं की यामध्ये मी 2 मोठे कांदे मिक्सरमध्ये फिरून घेतले, थोडे जाडसर, खूप बारीक पेस्ट केलेली नाही आहे, तर ती टाकून घेतली आणि मस्त आपल्याला हे परतत राहायचं आहे. तर हा कांदा आपल्याला पूर्णपणे सोनेरी करून घ्यायचा आहे, तोपर्यंत परतायचा आहे. तर मस्त मी इथे कंटिन्यू परतत आहे. आता बघा कलर बदलत आहे, छान असा सोनेरी झालेला आहे. यामध्ये आपण 8 ते 10 कढीपत्त्याची पानं टाकून घ्यायची, पाव चमचा हिंग टाकून घ्यायचा, परतून घ्यायचं छान असं मस्त.
कढीपत्त्यामुळे छान फ्लेवर येतो, आवडत नसेल तर स्किप करू शकता. आता यामध्ये आपण जे वाटण करून ठेवलेलं आहे टोमॅटो, हिरवी मिरची, अद्रक, लसूण आणि राजमाचं, ते आपण टाकून घ्यायचं. व्यवस्थित मिक्स करायचं आणि परतून घ्यायचं आहे. यामध्ये आपण थोडंसं मीठ टाकून घेऊया, जेणेकरून टोमॅटो पटकन शिजणार आणि तेल लवकर सुटणार या मसाल्याला. तर इथे आपण राजमा शिजतानाही मीठ टाकलेलं आहे, त्या बेतानेच मीठ टाकायचं. मसाला परतून झाला की पाव चमचा भरून काळी मिरी पावडर, 2 ते 3 चमचे भरून काश्मीरी लाल मिरची पावडर, 1 चमचा रेग्युलर लाल मिरची पावडर आणि 2 ते 3 चमचे धना पावडर टाकून घ्यायची. थोडीशी हळद टाकायची पाव चमचा भरून आणि 1 चमचा भरून कसुरी मेथी हातावर अशी क्रश करून ती टाकून घेतली आणि मस्त हा मसाला परतून घ्यायचा आहे तेल सुटेपर्यंत. तर इथे बघा मी मस्त मसाला परतून घेतला आणि यामध्ये मिक्सरच्या भांड्यात थोडंसं पाणी टाकून घेतलं आणि हा मसाला पुन्हा परतून घ्यायचा व्यवस्थित. छान असा रंग येतो, तेल पण सुटतं. हे बघा मस्त रंग आलेला आहे मसाल्याला, तेल पण सुटत आहे. मसाला आपला छान तयार झालेला आहे. यामध्ये पाव चमचा किंवा अर्धा चमचा भरून आमचूर पावडर टाकून घ्यायची. मी इथे अर्धा चमचा टाकून घेतली, छान मिक्स करून परतून घेतली. खूप छान चव येते आमचूर पावडरमुळे, तर नक्की टाका. आता आपण जे शिजलेला राजमा आहे तो पाणीसहित असा टाकून घ्यायचा आहे आणि व्यवस्थित मिक्स करायचा आहे. तर इथे मी थोडं अजून पाणी टाकून घेणार आहे, अर्धा ग्लास. तर तुम्हाला ज्याप्रमाणे आवडेल त्या पद्धतीने घट्ट पातळ करू शकतात. तर इथे हा थोडा घट्टसरच असतो, खूप पातळ नाही आणि खूप असा घट्ट नाही, मीडियम कन्सिस्टन्सी ठेवायची आपल्याला. ते मिक्स करून झाकण ठेवून मी एक 5 मिनटं शिजून घेतलं. पुन्हा खालीवर करून मिक्स करून घेतला राजमा आणि यामध्ये आपल्याला आता अर्धा चमचा गरम मसाला किंवा काळा मसाला टाकून घ्यायचा आहे आणि छान मिक्स करून झाकण ठेवून एकदम लो फ्लेमवर आपल्याला 10-12 मिनटं हे छान शिजून घ्यायचं आहे. बघा छान तेलाचा तवंग येतो आणि राजमा पण असा दाटसर छान असा येतो. मसाल्याचा पूर्ण फ्लेवर राजमामध्ये उतरतो आणि एकदम छान अशी चव येते. वरून बारीक कापलेली कोथिंबीर टाकायची. आपला हा राजमा मसाला तयार आहे. बघा मस्त गरमागरम भातासोबत खूप मस्त लागतो. ही रेसिपी तुम्ही नक्की एकदा करून बघा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. आज वेळात वेळ काढून तुम्ही माझी रेसिपी बघितली त्याबद्दल मनापासून धन्यवाद. लवकरच भेटूया पुन्हा एका साध्या सोप्या घरगुती रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.